आपण पाहताय महाराष्ट्र लाईव्ह. पाहूयात सातारा जिल्ह्यातील आत्ताची सर्वात मोठी बातमी.
पालकमंत्री पदाचा वाद उफाळून आला असून नाशिक, सातारा आणि रायगड या तीन जिल्ह्याचे पालकमंत्री बदलावेत अशी मागणी विविध पक्षाकडून होतीये. खरं तर आज आपण चर्चा करणार आहोत सातारा जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाबाबत. 2 दिवसापूर्वी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सर्व पालकमंत्र्यांची घोषणा केली. यामध्ये सातारा जिल्ह्याचे सुद्धा पालकमंत्री आहे तेच, म्हणजेच शंभूराज देसाई यांना कायम ठेवलं. यानंतर अनेक राजकीय घडामोडी सातारा जिल्ह्यामध्ये सुद्धा अंतर्गत महायुतीमध्ये घडताना पाहायला मिळत आहेत. खरं तर सातारा जिल्ह्याच्या पालकमंत्र्यावर खरा खरा दावा होता तो म्हणजे भारतीय जनता पार्टीचा, कारण 8पैकी 4 जागा या भाजपाने जिंकल्यामुळं या ठिकाणी सातारा जिल्ह्यामध्ये भाजपचे शिवेंद्रसिंहराजे भोसले हे पालकमंत्री होतील अशी साधारणतः एकंदरीत चर्चा होती. मात्र अचानकच शंभूराज देसाई यांना पुन्हा एकदा सातारा जिल्ह्याचं पालकमंत्रीपद दिल्यामुळं अंतर्गत भाजपमध्ये मोठी नाराजी दिसते. खरं तर ही नाराजी आत्तासुद्धा 2 दिवसापासून जोरदार उफाळून आली असून भाजपचे सर्व पदाधिकारी आणि आमदारांनीसुद्धा देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पुन्हा एकदा हे पालकमंत्रीपद बदलून शिवेंद्रसिंहराजे भोसले यांना पालकमंत्री करावं अशी थेट मागणी या ठिकाणी केलेली आहे. कारण शिवसेनेचे 2च आमदार असल्यामुळं आणि या जिल्ह्यावर पूर्णपणे भाजपची बऱ्यापैकी पकड असल्यामुळं या ठिकाणी लोकसभेलासुद्धा भाजपचे उमेदवार या ठिकाणी निवडून आल्यामुळं या ठिकाणी हा जो मतदारसंघ आहे तो खरं तर भाजपचा पालकमंत्री असावा अशी मागणी केलेली आहे. नाशिकमध्ये सुद्धा या ठिकाणी आणि रायगडमध्ये सुद्धा सध्या पालकमंत्र्याचे वाद आहेत. त्यातच राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे थेट दरेगावात येऊन थांबल्यामुळं अनेक चर्चेंना या ठिकाणी वाव मिळतो आणि सातारा जिल्ह्याचे सुद्धा नाशिक आणि रायगड प्रमाणात सातारा जिल्ह्याचे पालकमंत्रीसुद्धा बदलण्याची अधिक शक्यता आहे.